आताची सर्वात मोठी बातमी तुम्ही आपला आवाज न्यूज नेटवर्कच्या माध्यमातून पाहत आहात. जुन्नर विधानसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार माजी आमदार शरददादा सोनवणे यांचा तब्बल 6664 मतांनी विजय झालाय. अपक्ष उमेदवार माजी आमदार शरददादा सोनवणे 6664 मतांनी विजयी झाले असून त्यांनी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे सत्यशील शेरकर यांचा पराभव केलाय. जुन्नर विधानसभा 20वी फेरी पोस्टल मतदानासह मतमोजणीची आकडेवारी समोर आली असून यात अपक्ष उमेदवार माजी आमदार शरद सोनवणे यांना 73,355 मते मिळाली आहेत. तर शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार सत्यशील शेरकर यांना 66,691 एवढी मते मिळालेली आहेत. तर विद्यमान आमदार अतुल बेनके यांना 48,100 मते मिळाली आहेत. तसेच या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार देवराम लांडे यांना 22,401 तर भाजपच्या बंडखोर अपक्ष उमेदवार आशाताई बुचके यांना 9,435 एवढी मते मिळाली आहेत. शरददादा सोनवणे 2014च्या निवडणुकीमध्ये मनसेचे एकमेव आमदार म्हणून जुन्नर विधानसभा मतदारसंघातून विजयी झाले होते. 2019च्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे अतुल बेनके यांनी त्यांचा पराभव केला होता. तर 2024च्या या निवडणुकीत पुन्हा एकदा शरद सोनवणे यांची रिक्षा सुसाट सुटली असून ते या निवडणुकीत विजयी झाले. त्यांनी शरदचंद्र पवार यांचे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार सत्यशील शेरकर यांचा तब्बल 6664 मतांनी पराभव केलाय. जुन्नर विधानसभा निवडणुकीची प्रत्येक क्षणाची अपडेट तुम्हाला आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे, निवासी संपादक पवन गाडेकर, प्रतिनिधी लक्ष्मण दातखिळे यांनी दिली आहे.